1999मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यापासून कोल्हापूरकरांनी शरद पवारांच्याच उमेदवाराला निवडून दिलंय असं एक चित्र आहे. 1999 पासून 2009 पर्यंत NCPच्या तिकिटावर देवराव मंडलिक यांनी कोल्हापूरचं प्रतिनिधित्व केलं होतं. मात्र 2009च्या वेळेस अपक्ष उभे राहत मंडलिक यांनी खासदारकी पुन्हा कायम ठेवली. मात्र 2014मध्ये मोदींची सर्वात मोठी राजकीय लाट असताना देखील धनंजय महाडिक यांच्या रूपाने राष्ट्रवादीने कोल्हापूरकरांचा विश्वास कायम ठेवत मतदारसंघावरची आपली पकड अधिक मजबूत केली. मात्र नेहमीच एकतर्फी आणि एकदम सुरळीत असणाऱ्या कोल्हापूरच्या निवडणुकीला 2019मध्ये अनपेक्षित वळण मिळालं आणि त्याला कारण ठरलं बंटी आणि मुन्ना यांच्यातील वाद. आता हाच वाद, हाच संघर्ष पुन्हा पेटणार आहे का? इथून लोकसभेसाठी छत्रपतींचा चेहरा जरी असला तरी बंटी पाटील यांची भूमिका अतिशय महत्त्वाचीच ठरणार आहे का? त्यामुळे त्यांची रणनीती काय असणार आहे हे सगळं पाहूया. नमस्कार, मी सूरज कुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. Satej Patil उर्फ बंटी हे डॉक्टर DY Patil यांचे पुत्र आहेत. ज्या वेळेस DY Patil शिक्षण क्षेत्रात नवनवी शिखरं निर्माण करत होते तेव्हा त्याचवेळी आप्पा महाडिकांचेही राजकारण सुरू झालं होतं. दोघांच्याही वाटा स्वतंत्र होत्या. या दोन्ही दिग्गजात कधीच संघर्ष झालेला नव्हता. एकाने सहकार क्षेत्रात आपला ठसा उमटवला तर दुसऱ्यानं शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली. DY Patil यांचं शिक्षण क्षेत्रात इतकं मोठं नाव झालं की ते सक्रिय राजकारणापासून नेहमीच दूर राहताना दिसले. त्यांनी शिक्षण क्षेत्रात केलेल्या कार्याचा फायदा मात्र सतेज पाटील यांना मोठ्या प्रमाणात झाला. 1991, 1992 मध्ये विद्यार्थी राजकारणाच्या माध्यमातून ते कोल्हापूरच्या राजकारणात पहिल्यांदा आले. 92-93 साली म्हणजे एका वर्षाच्या काळात त्यांनी विद्यापीठाच्या प्रौढ शिक्षण समितीच्या सल्लागारपदीही निवड झाली होती. नंतर ते सिनेटवरही निवडून आले होते. याच काळात त्यांची आणि मुन्ना महाडिकांची घट्ट मैत्री झाली. एकेकाळच्या मित्रांमध्ये पक्षीय राजकारणामुळे कुठेतरी दुरावा असल्याचं बोललं जात आहे. 32 वर्षाच्या धनंजय महाडिकांनी शिवसेनेकडून तिकीट घेत 2004ची लोकसभा निवडणूक लढवली होती. सतेज पाटील हे त्यांच्यासोबत होते. धनंजय महाडिकांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सदाशिव मंडलिक यांना जोरदार टक्कर दिली, पण ते 14,000 मतांनी जिंकून आले. धनंजय महाडिकांचा पराभव झाला तरी या दोन तरुण नेत्यांकडे सर्वांचं लक्ष गेलं. त्याच वर्षी 2004 मध्ये सतेज पाटील करवीर मतदारसंघातून अपक्ष निवडून आले. या निवडणुकीसाठी धनंजय महाडिकांनी त्यांना सहकार्य केलं होतं. निवडून आल्यावर सतेज पाटील काँग्रेसमध्ये गेले. यानंतर पाटील आणि महाडिक कुटुंबाच्या वाटा वेगळ्या झाल्या. आमदार झाल्यावर जिल्ह्याच्या राजकारणावर आपल्याला पकड मिळवायची हा विचार करत सतेज पाटील यांचं राजकारण सुरू झालं. त्यामुळे साहजिकच महाडिकांच्या वर्चस्वाला कुठंतरी धक्का लागला होता. त्यातूनच हा दुरावा वाढत गेला असल्याची चर्चा झाली. खरं तर 2019 मध्ये आघाडीकडून खासदार धनंजय महाडिक यांनाच राष्ट्रवादीकडून तिकीट देऊ करण्यात आलं होतं. तर दुसरीकडे युतीमध्ये ही जागा शिवसेनेला सुटल्यामुळं संजय मंडलिक निवडणुकीच्या रिंगणात होते. म्हणजेच ही लढत सरळ सरळ महाडिक विरुद्ध मंडलिक असली तरी या लढतीत अनेकांची राजकीय प्रतिष्ठा पणाला लागली होती. काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी शिवसेनेचे उमेदवार संजय मंडलिक यांना उघड उघड आपला पाठिंबा दिला होता. एवढंच नाही तर छुप्या पद्धतीनं आपली सगळी यंत्रणा मंडलिक यांच्या बाजूने उभी केली होती. अर्थातच शिवसेनेच्या इतिहासात या मतदारसंघात कधीच नव्हे तर शिवसेनेचा खासदार निवडून आला. शिवसेना प्रमुखाची जी इच्छा होती, बाळासाहेब ठाकरे यांची जी इच्छा होती, ती एक वेळ तरी कोल्हापूरमधून शिवसेनेचा खासदार संसदेत गेला पाहिजे, ती यावेळेस पूर्ण झाली. भाजप आणि शिवसेनेचा तळागाळातील प्रचार आणि जिल्ह्याच्या राजकारणावर कंट्रोल असणाऱ्या सतेज पाटील यांनी बॅक सपोर्ट केल्यानं बंटी विरुद्ध मुन्ना या संघर्षात सतेज पाटील वरचढ ठरले आणि धनंजय महाडिक यांचा पराभव होऊन संजय मंडलिक यांच्या रूपाने कोल्हापूरला पहिला शिवसेनेचा खासदार मिळाला. मात्र आता 2024च्या सुरुवातीला लोकसभेच्या नव्या वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि आता राजकारणाचे वारे सगळीकडे वाहू लागलेले आहे. त्यामध्येच पक्षफुटीच्या आणि गटातटाच्या राजकारणामुळे कोल्हापूरच्या आधीच तिखट वातावरणात आणखी मोठा फरक पडला आहे. आता 2019 नंतर तयार झालेल्या महाविकास आघाडी सरकारच्या काळात जिल्ह्यातील दोन्ही खासदार आणि सर्वचे सर्व आमदार महाविकास आघाडीकडेच होते. भाजप मतदारसंघातून कुठेतरी बॅकफुटला गेला होता अशी चर्चा होती. म्हणून फडणवीस यांनी नवा डाव टाकून धनंजय महाडिकांना राज्यसभा मिळवून दिली. यानंतर मंडलिक शिंदे गटात गेल्याने आणि मतदारसंघातील राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार अजितदादा सोबत गेल्याने महायुती म्हणजे एका अर्थानं भाजपच कुठंतरी कोल्हापुरात चांगलं पक्क झालं. त्यात संजय मंडलिक दुसऱ्यांदा लोकसभेवर जाण्यासाठी सगळी तयारी करून बसलेले होते. असं असतानाच भाजपालाही कोल्हापूरच्या निवडणुकीचा मोह काही आवरता आला नाही. तिथेही आपला उमेदवार असला पाहिजे असं त्यांना वाटायला लागलं. भाजपने केलेल्या अंतर्गत सर्वेमध्ये कोल्हापुरात मंडलिक यांना फटका बसत असल्याचं त्यांना दिसून आलं अशी चर्चा होती. भाजपचा उमेदवार पुढं करण्यासाठी अर्थातच त्यांनी हालचाल केली. त्यात मंडलिक कुटुंबाकडून पक्षाने जर विश्वास टाकला तर निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचे संकेत मिळाले होते. त्यामुळे राज्यसभेचे सदस्य धनंजय महाडिक, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सोमिका महाडिक यांची नावे निवडणुकीच्या चर्चेत यायला लागली. तर दुसरीकडे राष्ट्रवादीकडून हसन मुश्रीफ यांचंही नाव समोर यायला लागलं. त्यामुळे युतीमध्ये जागा वाटपाचा तिढा कुठंतरी गुंतागुंतीचा झालेला आहे असं एक चित्र निर्माण झालं. आता दुसरीकडे महाविकास आघाडीकडून शाहू महाराज यांची उमेदवारी ठरली आहे. शाहू महाराज काँग्रेसच्या तिकिटावर लढण्यास इच्छुक आहेत. ही जागा ठाकरे गटाकडून काँग्रेसला देण्यात येईल असंही बोललं जात आहे आणि त्या बदल्यात सांगलीची जागा काँग्रेसची जी आहे ती ठाकरे गटाला मिळेल अशी चर्चा आहे. आता शाहू महाराज यांच्या प्रचारापासून ते विजयापर्यंत साहजिकच सगळी जबाबदारी ही सतेज उर्फ म्हणजेच बंटी पाटील यांच्या खांद्यावर असणारे. शाहू महाराज यांचे जे पुत्र आहेत संभाजी महाराज हे सुद्धा कोल्हापूर लोकसभेसाठी इच्छुक होते, परंतु आपल्या वडिलांसाठी आपण निवडणूक लढवणार नाही, तसंच शाहू महाराज सांगतील तीच आपली भूमिका राहील असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. आता संभाजीराजांच्या निर्णयामुळे महाविकास आघाडीला आणखी बळ मिळालंय. आता अर्थात बंटी पाटील आपला बदला पुन्हा एकदा पूर्ण करण्यासाठी आपली सगळी ताकद पणाला लावणार आहे. त्यामुळे कोल्हापूरचं राजकारणात छत्रपतींचा चेहरा जरी असला तरी इथलं सगळं राजकारण बंटी पाटील यांच्या खांद्यावर असणार आहे आणि तेच याचे सूत्रधार असणार आहे अशी चर्चा आहे. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.